धाग्याने ना त्याला बांधून घ्यायचं, जेणेकरून ही कशी पानं सुटणार नाही. आपण ज्यावेळी आपण फ्राय करायला ठेवू ना तव्यामध्ये, तर ती पानं सुटणार नाही, तशीच राहतील. पलटी करून घ्यायचं. परत झाकण ठेवूया.
भारती, आज हे काय केळीची पानं काढलेस, मच्छी काढलेस, काय विचार करत होता, काय बनवायचा विचार?
आज मी आहे ना ट्राय करणार आहे bangda fry ना, म्हणजे केळीच्या पानात बनवणार आहे बांगडा. तर ही केळीची पानं कशी गावावरून आणायला सांगितली होती. तर मी आहे ना त्याच्यात आहे ना म्हणजे ह्याला मॅरिनेट करून म्हणजे सगळे मसाले पहिले लिंबू वगैरे लावून सगळे मसाले लावून ठेवणार आणि नंतर आहे ना हे केळीच्या पानात फ्राय म्हणजे बांधणार, केळीच्या पानात बांधणार आणि ते फ्राय करण्यासाठी ठेवणार म्हणजे तव्यात. तर बघूया आपण. त्यात पण सर्वप्रथम आहे ना मी त्याला आहे ना ह्या बांगड्यांना ना 3 बांगड्या आहेत मीडियम साईजचे आहेत, त्यांना म्हणजे स्वच्छ करून घेतलेले आहेत ते आणि मध्ये चिरा पण पडलेला आहे. तर आता इथे ना आंबटपणा येण्यासाठी आहे ना लिंबू पिळणार आहे. मच्छीला कसा आंबटपणा छान म्हणजे आंबट छानच लागतो, नाहीतर ती कशी वेगळीच लागते. आता ह्याला आहे ना मीठ, हळद, तिखट, आपला घरगुती मसाला, हे पण तिखट जरा. आता हे छान असे आहेत ना आपण मॅरिनेट करून घेऊया, म्हणजे असं मसाले लावून थोड्या वेळासाठी ठेवूया तसेच. आणि मसाला कसं छान असं आतमध्ये आहे ना मुरला पाहिजे ना, म्हणजे छान असं मसाला आतमध्ये लागला पाहिजे. थोडंसं आहे ना तेल पण टाकणार आहे मी. त्याला चटणी मीठ वगैरे सगळे मसाले लावून मॅरिनेट करून म्हणजे ठेवले होते मॅरिनेटसाठी. तर आता हे झालेले आहेत, म्हणजे 10-15 मिनटं झालेले आहेत. आता मी आहे ना केळीचं पान घेतलं आहे. केळीचं पान पहिल्यांदा मी स्वच्छ धुवून ते गरम केलेलं आहे, जेणेकरून ते फाटू नये, नाही तर हे कसं फाटलं जातं पान, म्हणून थोडं आहे ना गरम करून घेतलेलं आहे, वाफ दाखवलं आहे. आता ह्याला आहे ना मी थोडंसं असं तेल लावणार आहे केळीच्या पानाला लावून घ्यायचं.
ह्या बांगड्यांना आहे ना हे केळीच्या पानाचा जो फ्लेवर असतो ना तो त्याच्यामध्ये आपला उतरेल. हे बघा, हे असे असतात ना, ते ठेवते. हे बघा छान असं सगळा मसाला पण आहे ना लावून घेऊया. दोन्ही साईडने पण छान असा मसाला लावला आहे. आहे ना ह्या केळीच्या पानाला मी फोल्ड करून घेणार आहे असं, आणि त्याला बांधून घ्यायचं ते केळीचं पान अशा प्रकारे ना हे फोल्ड करणार आहे. त्याला आहे ना बांधून घेणार आहे धाग्याने ना त्याला बांधून घ्यायचं, जेणेकरून ही कशी पानं सुटणार नाही. आपण ज्यावेळी आपण फ्राय करायला ठेवू ना तव्यामध्ये तर ती पानं सुटणार नाही, तशीच राहतील. पान घेतलेलं आहे, एका साईडने हे बांधलेलं आहे, हे बघा अजून पान घेतलेलं आहे, त्याला पण छान असं बांध. आता आपल्या हे केळीच्या पानात आहेत ना फिश बांधून तयार आहे. इथे मी तवा ठेवलेला आहे गॅसवर तापण्यासाठी. तवा तापला की त्याच्यामध्ये मी थोडं तेल पण टाकणार आहे. टाकायचं. हे तेल तापलं की हे छान असं आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत. तेल तापलं आहे, त्याच्यावरती आहे ना मी झाकण ठेवणार आहे, म्हणजे कसं ते वाफेने शिजले जातील आतून बांगडे. त्याच्यावर आहे ना झाकण ठेवूया, कसं वाफेने आतून ते शिजले जातील. थोड्या वेळाने चेक करूया. ते बघा इथे आता ना 10 म्हणजे 15 मिनटं वगैरे होऊन गेलेत बारीक गॅसवर. त्यात मी ना चेक करणार आहे. आता एका साईडने आहे ना झालेलंच आहे, तर दुसऱ्या साईडने पण छान असं आहे ना आपण हे करून घेऊया, पलटी करून घेऊया. परत झाकण ठेवूया. दुसऱ्या साईडने पण छान असं आहे ना आपण शेकून घेऊया. म्हणजे मग गॅस बारीकच ठेवणार आहे, बारीक गॅसवरच.
आता हे ना आपलं हे थंड पण झालेलं आहे. तर आता हे बघणार आहे, म्हणजे हे बघा, हे धागे पण आपले निघाले. आता आपण बघूया, चेक करूया आपले झाले की नाही फिश ते. हे कैचीने धागे कापले आहेत. बघा आपले बांगडे छान असे आहेत ना तयार झालेले आहेत. हे बघा, आतून पण छान असे आहेत ना शिजले गेले ते बघा, शिजले. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली केळीच्या पानातली मच्छीची, नक्की कमेंट करून सांगा.